माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
कृष्णा बाळासाहेब वडेर यांना उत्तम अभियंता पुरस्कार प्रदान करण्यात आला. शासकीय अधिकारी व कर्मचारी क्रीडा क्रीडा साहित्य व सांस्कृतिक मंच solapur येथे भारतरत्न सर मोक्षगुंडम विश्वेश्वरय्या यांच्या जयंतीनिमित्त उत्तम अभियंता पुरस्कार 2025 वितरण करण्यात आला. यावेळी प्रमुख मान्यवरांच्या हस्ते कृष्णा बाळासाहेब वडेर यांना उत्तम अभियंता पुरस्कार प्रदान करण्यात आला. आपल्या क्षेत्रामध्ये उत्कृष्ट काम करणारे अभियंता म्हणून कृष्णा बाळासाहेब वडेर यांना उत्तम अभियंता पुरस्कार प्रदान करण्यात आला.
2009 मध्ये सिव्हिल डिप्लोमा करून जलसंपदा विभागामध्ये त्यांनी प्रवेश केला आणि कराड कोयना नगर इथं जलविद्युत प्रकल्प, पाटबंधारे योजनेमध्ये योगदान, जलयुक्त शिवार अभियानाअंतर्गत कृषी परिश्रम, सध्या भीमा विकास उपविभाग, याबरोबरच कारंबा इथं कनिष्ठ अभियंता म्हणून ते कार्यरत आहेत. पाणी संवर्धनासाठी झटणार असे हे तरुण व्यक्तिमत्व आणि तरुण अभियंते म्हणून त्यांची ही ओळख आहे. त्यामुळे आजच्या कार्यक्रमात आपण त्यांना इथे उत्तम अभियंता पुरस्कार प्रदान करतो आहोत मान्यवरांच्या शुभ हस्ते.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.